नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वटपौर्णिमा हे व्रत तीन दिवसांचे आहे. त्याला वटसावित्री व्रत असे देखील म्हटले जाते. या व्रताची पुरातन कथा प्रसिद्ध आहे. म्हणूनच मित्रांनो, वटपौर्णिमा विशेष आज आपण श्रवण करणार आहोत वटपौर्णिमा कथा. मित्रांनो, सावित्री हे भारतीय संस्कृतीतील एक ऐतिहासिक पात्र मानले जाते. सावित्री म्हणजे वेदमाता गायत्री आणि सरस्वती. सावित्रीचा जन्मही विशिष्ट परिस्थितीत झाला होता. पौराणिक कथेनुसार मद्रा देशाचा राजा अश्वपती यांना मुले नव्हती. त्यांनी संतती मिळविण्यासाठी यज्ञ केले. त्याने तपश्चर्या करून देवी सावित्रीला प्रसन्न करून घेतले. पुढे देवीच्या वराप्रमाणे त्याला कन्यारत्न झाले. ही कन्या सावित्रीच्या वरदानामुळे झाली म्हणून त्याने तिचे नाव सावित्री असे ठेवले. सावित्री ही अतिशय नम्र आणि गुणी मुलगी होती. यथावकाश ती वयात आली. तिच्या तेजस्वी व्यक्तिमत्वामुळे कोणी राजपुत्र तिच्याशी विवाह करण्यास धजेना. तेव्हा ती स्वतः वडिलांच्या सांगण्यावरून आपल्या पुरोहिताबरोबर वरसंशोधनासाठी निघाली. यथाकाळ शाल्व देशाचा राजा द्युमत्सेन याच्या सत्यवान नावाच्या मुलाला तिने वरले. शत्रूंकडून पराभूत झाल्यामुळे राजा आपल्या पत्नी आणि मुलासह अरण्यात राहत होता. सत्यवानाला पसंत करून ती आपल्या राजवाड्यात आली. तिचा निर्णय कळल्यावर नारद मुनींना अपार दुःख झाले, कारण सत्यवान हा लग्नानंतर वर्षभरातच मृत्युमुखी पडणार आहे हे ते जाणून होते. ते विधिलिखित नारद मुनींनी राजाला सांगितले. त्याबरोबर सावित्रीसाठी दुसरा वर शोधण्याचा सल्लाही दिला. मात्र सावित्री आपल्या निश्चयावर ठाम राहिली. राजाने योग्य मुहूर्त पाहून सावित्रीचा विवाह सत्यवानाशी करून दिला. विवाहानंतर सावित्रीने सर्व श्रीमंतीचा त्याग करून साधी राहणी अंगीकारली. सासू सासरे तसेच पतीची सेवा करण्यात वर्षाचा काळ संपण्यास केवळ चार दिवस उरले. त्यावेळी तिने संकल्पासह त्रिरात्र सावित्री व्रत केले. शेवटच्या चौथ्या दिवशी पूजेसाठी दर्भ आणि इंधनासाठी लाकडे आणावयास सत्यवान सावित्रीसह रानात गेला. लाकडे गोळा करीत असतानाच तो अचानक आजारी पडला. डोके दुखू लागल्यामुळे तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून एका वडाच्या सावलीत निजला. यमराज तिथे येतात आणि सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागतात. सावित्री देखील यमाच्या मागे आपल्या पतीसोबत जाऊ लागते.
यम अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगतात, पण ती साफ नकार देते आणि आपल्या पतीसोबत जाण्याचा हट्ट धरते. सावित्रीच्या पतिनिष्ठा, कर्तव्य व पतिव्रता धर्माच्या विवेचनामुळे यम प्रसन्न होतो व अखेर कंटाळून यम पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगतो. सावित्री प्रथम सासऱ्यांसाठी दृष्टी मागते, नंतर सासऱ्यांचे राज्य परत मागते. तिसरे वरदान म्हणून तिने मला पुत्रप्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी होऊ दे अशी इच्छा व्यक्त करते आणि यमराज नादात तथास्तु म्हणतो. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण होते आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत करावे लागतात. मुळात हे व्रत द्वादशीपासून करण्याची प्रथा आहे, परंतु आजकालच्या वेगवान जीवनात सर्वांनाच ते पाळणे अशक्य आहे. एक वटवृक्ष शंभर माणसांना शंभर वर्ष पुरेल एवढा प्राणवायू देतो. अशा या वृक्षाची रोपे सौभाग्यवायन म्हणून आपल्याला शक्य असतील तेवढी द्यावीत. तसेच मिळालेली अशी रोपे सर्व महिला वर्गांनी एकत्र येऊन आपल्या परिसराजवळ जाणाऱ्या मोठ्या रस्त्यावर एक, दोन, चार, आठ, अकरा या संख्येने लावून पाऊस नसेल तेव्हा त्याची निगा राखून धर्मकार्याबरोबर समाजकार्यही साधल्याचे समाधान मिळवावे. त्या रोपांचे वृक्षांमध्ये रूपांतर होताना आणि उन्हातानातून त्याच्या सावलीतून मार्गक्रमण करताना आपली पुढची पिढी आपल्याला नक्की दुवा देईल. या कल्पनेने देखील जीव किती सुखावतो ते स्वतःच अनुभवणे अधिक संयुक्तिक ठरावे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.